दुपारला झोपत लगे.
ऊन पडस तर झोपत नाही.
असं आहे का? तर मग मित्रांनो, बघू शकता आता तुम्ही, आमचं हे वावर आहे असं. आलो होतो सकाळी सकाळी चक्कर मारायला. हे मनीचे झाडं जरा पाणी नसल्यामुळं वाळले आता. बघू शकता. चिचा. आहे ना? कंबाड्यात घाल ना त्याचं लाकूड. कंबाड्यात लाकूड घाल ना त्याच्या. हा. चला मग. थोडं जर आपल्याला आता. वरचे वरचे शेंडे थोडाचे का?
तू जाते काय वर?
हा ना.
तिला मावले बरं.
हो रे, कुठे
जाईल पाणी वर.
आहे का?
जायचं का?
कुठे मग काही दिसाना.
तुम्हाला दाखवू का?
हा. अरे त्याला दम लागतो, दम.
पहिला तुला होय?
चालू कर रे आता, फक्त काढून घेतो. काढून घेतात मग.
नाही, मग त्याच्याकरता पहिले की मोटरच बंद करून टाक.
आला का तिथं?
चालूच करणं लागेल. गॅरेज आपलं प्यायला पाणी चालू करायचं.
लग्नाला बिग्नाला आला.
बंद करून टाकायचं.
हा नाही ना, नका नका. हा
दिसू राहिले का सगळे?
अरे दिसू राहिला ना.
कॅमेरा चालू केला का?
अरे सगळं चालू आहे. मग मग काढतो ना मी हे काय.
निघलं निघलं.
मग दिसला का नाही?
हा, ओके ओके.
मग
आले, ओके लगे.
दिसू राहिला का नाही?
तूच दिसू राहिला त्याच्यात.
हा, मग तुम्हाला पाहून घ्या.
अरे ते व्हिडिओ नाही आला जाऊ तयार झालाच नाही जाऊ.
सकाळी.
हा, आता बटन दाबून त्याला.
अरे तू ताण घेऊ नका भाऊ.
त्याची मेमरी कार्ड चालू पहा ना.
12 महिने त्यात घातले मी आता सगळे. हो ना.
पाणी आलं ना.
गावकडची शाळा, गावकडची शाळा.
हा. हा, गावाकडची कोणीकडची होत नाही बरं मग.
बरं बरं दादा.
अरे यार, चकना ते हलू आला टका टका.
हा, दोघं एकूण एका तोंडात घाला.
मी खातो. भाच्याला बघ आता पहिले.
हो ना, हो ना, भाषे खाऊ घाला माम, भाषे चांगल्या आणून द्या. अरे ठसकाऊच राहणार हो. खाली खाली पाहिजे ते का हो? खाली थोडी थोडी पाहिजे.
दोन पुरं, दोन पुरं.
हां.
दोन तूप काढले.
दोन परस आहे म्हणा. झाला झाला सुरू मग. चला, गेले एकनाथराव. नाही हो, हा खाली एवढं नाही, खाली कैच्या मध्ये. हा, दुसरा दुसरा. हा. हा, मामा चालले ना. हा मामा, मारावडी येऊया. गेले मामा आता खाली. हा, आली मामावर. हा, एकदम बारीक क्लिअर लगेन. आता ऊन आहे ना. हा, दुसरा आले काय? हा, पा मामावर दोघं बी. हा हा हा, दिसले दिसले.
भारी आहे बाबा. उतरली सगळी.
<laughs> चिर कोंबडा घ्या, चिर कोंबडा. आपलं कोंबडा पकडा पकडी.
अरे पळा, कुठून आली?